नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचालित श्रीमती लक्ष्मीबाई लालजीरामजी नूतन कन्या प्रशाला व श्रीमती तेजीबाई कन्हैयालाल अग्रवाल उच्च माध्यमिक विभाग एक ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी आपल्या शाळेची स्थापना झाली. आपल्या संपूर्ण शाळेचे, संस्थेचे कार्य अतिशय यशस्वीपणे पार पाडणारे आपल्या संस्थाध्यक्ष आदरणीय डॉक्टर लोया सर यांचं कार्य म्हणजे उत्तम नेतृत्व, वक्तृत्व आणि कर्तृत्वाची खाण असलेले आदरणीय लोया सर आहेत. आपल्या एकंदरीत संस्थेचा कारभार अतिशय उत्तमरित्या पार पाडणारे आदरणीय लोया सर आहेत.
याप्रसंगी लोया सरांना विनंती करते की त्यांनी विद्यार्थिनींशी संवाद साधावा.
माझी तुम्हाला नम्र विनंती राहील की तुमच्या बालमैत्रिणी, पुढे मागे असणाऱ्या मैत्रिणी, जुने शिक्षक या सर्वांची तुमची परत भेट व्हावी आणि कोण कुठे गेलं आहे, काय करतं आहे आणि आपल्या बालमित्रांना भेटण्याचा आनंद तुम्हाला होईल. मला तुम्ही अशी विनंती करायची आहे की तुम्ही शाळेत असतानाची शाळा, आत्ताची शाळा आणि पुढे शाळा कशी व्हावी याबद्दल तुमचे विचार आम्हाला ऐकायचे आहेत. तुमचं मार्गदर्शन आम्हाला हवं आहे, याकरता आपण आग्रहाने यावं अशी विनंती करतो.